गुडघेदुखी बरी घरच्या घरी. अहो पण हे कसं शक्य आहे? ह्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, वेदांजली वेलनेस सर्व्हिसेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजकालच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे, आहारात झालेल्या बदलांमुळे, बैठी कामे करण्याच्या स्वरूपामुळे, व्यायामाच्या अभावामुळे, वातुळ पदार्थांच्या सेवनामुळे, ए सीच्या अतिवापरामुळे, वजन वाढणे, कधीकधी गुडघ्याला दुखापत होणे, ॲक्सिडेंट होणे, या सर्व गोष्टींमुळे गुडघेदुखीचा त्रास सुरू होऊ शकतो. वयोमानाने कधीकधी गुडघ्याची झीज झाल्यामुळे देखील गुडघेदुखी होऊ शकते आणि गुडघेदुखीमुळे आपलं जिणं अतिशय बेजार होऊन जातं. कारण चालताना, उठताना, बसताना, जिना चढताना, अगदी कुठलीही क्रिया करताना ही गुडघेदुखी सतत डोकावू लागते. आणि ह्याच गुडघेदुखीवरती जानू बस्तीची ट्रीटमेंट आयुर्वेदाने सुचवलेली आहे. ही जानू बस्ती आपल्याला सलग आठ दिवस किंवा आठवड्यातून दोन वेळेला असे सुमारे तीन महिने घ्यायची असते आणि ती आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांच्याकडे जाऊनच घ्यावी लागते. मग ह्या ट्रीटमेंटसाठी खास करून ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास सोसावे लागतात. जसं की त्यांना एकट्याला जाता येत नाही, कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं. मग रिक्षा मिळत नाही, मग तिथे पोचल्यावरती सुद्धा आपला नंबर येईस तोपर्यंत वाट पाहावी लागते. आल्यानंतर परत रिक्षा मिळणे, जिना चढणे, ह्या सगळ्याचा त्रास आलाच. ह्या सर्वासाठी लागणारा वेळ आणि पैसा दोन्हीही खूप खर्च होत. आणि म्हणूनच ह्या सर्व अडचणींवरती मात करण्यासाठी वेदांजली घेऊन आले आहे Vedanjali pain relief kit. ह्या किटच्या माध्यमातून आपण घरच्या घरी आपल्या सोयीनुसार कोणाचीही मदत न घेता जानू बस्तीची ट्रीटमेंट घेऊ शकणार आहात. तर मग वाट कसली पाहताय? आत्ताच घेऊन या Vedanjali pain relief kit.